Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
येवला मुक्तीभूमी येथे 56 फूट उंच धम्मध्वज स्तंभाचे भव्य उद्घाटन. येवला शहरातील मुक्तीभूमी येथे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने 56 फूट उंच धम्मध्वज स्तंभाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले. या कार्यक्रमात भारतीय बौद्ध महासभा कार्यालयीन प्रमुख ॲडव्होकेट SK Bhandare यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रथम दीप प्रज्वलन करून सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. त्यानंतर समता सैनिक दलाच्या वतीने सलामी देत धम्मध्वज स्तंभाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी केंद्रीय कार्यालयीन प्रमुख ॲडव्होकेट SK Bhandare, Nashik जिल्हा पश्चिमचे भाऊसाहेब जाधव, गौरव पवार, मोहन जमदाडे, सुरेश अहिरे यांची उपस्थिती विशेष उल्लेखनीय ठरली. 56 फूट उंचीचा हा धम्मध्वज स्तंभ बौद्ध अनुयायांना प्रेरणा देणारा असून मुक्तिभूमी ते दीक्षाभूमी आंबेडकरी चळवळीला नवचेतना देणारा असा संदेश या स्तंभातून उमटत आहे. धर्मांतर घोषणा दिनाच्या पूर्वसंध्येला उभारण्यात आलेल्या या स्तंभामुळे अनुयायांना नतमस्तक होण्याची संधी मिळणार आहे. हा स्तंभ उभारण्यामागे बुद्धिस्ट ग्रामसेवक युनियन यांचा विशेष प्रयत्न असून तो आंबेडकरी विचारांची शिदोरी म्हणून समाजात ऊर्जा व नवचैतन्य निर्माण करणारा ठरणार आहे. उद्घाटन सोहळ्यास SK Bhandare यांच्यासह आचार्य शरद भोगे, गौरव पवार, उबाळे सर, दीपक गरुड, भीमराव वाघ, शरद शेजवळ सर, भाऊसाहेब झालटे तसेच भारतीय बौद्ध महासभा महिला आघाडीच्या सुरेखाताई लोखंडे, ज्योतिताई पगारे, वालहूबाई जगताप, लताताई बागुल यांच्यासह समता सैनिक दलाचे कार्यकर्ते, बौद्ध अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शशिकांत जगताप, येवला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.